हॅलो हाय नमस्कार, Rohini Gaikwad ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता दत्त जयंती आलेली आहे बघा. तर मी खूप दिवसात व्हिडिओ बनवाय घ्या घेतला ना, तर चेहरा चांगला दिसायला उन्हामुळं लई. दत्त जयंती आलेली आहे. दत्त जयंती आहे चौदा तारखेला आणि तोपर्यंतच आमची तयारी चालली. काय काय का पडदे बिडदे सगळं धुवून ठेवलेलं आहे, सगळं धुतलेलं आहे. दत्त जयंती कशी करायची काय तुम्हाला दाखवणारच आहे परत. तर ये की
ब्रश होतोय,
असा का उभा राहिलाय?
ब्रश होतोय.
तर सगळे मस्त मजेत असणार आहेत.
अजून दहा बाकी आहे का त्याच्यात?
हां
खूप अजून काही काम बाकी आहेत त्याच्यात.
काय बरं.
अजून ते महाग गोल असं करून करायचंय, मग ते मग ऑल डिटेलिंग बाकी आहे त्याच्यात खूप साऱ्या, मग त्या कंप्लीट करायच्या.
तर
मग नंतर मग दाखवतो तुला.
समर्थाच्या पायाला जखम झाली, पाय त्याचा लय दुखतोय. काल दवाखान्यात नेला होता, कालपासून त्याला गोळ्या चालू हो का. मग तिथं गोळ्या इथं गोळ्या भाऊ
गोळ्या खाल्ल्या नाही ते
हो का, गोळ्या काल आणल्या तर दाखव की गोळ्या आणल्या त्या. आणि गोळ्याला आता गोळ्या खायला पाणीसुद्धा आणून दिले. तर आजारी असून जो काही उद्योग चाललाय त्याचा, काय करतोय थांबा दाखव थांबा दाखव.
बॅक कॅमेरा करणं.
आताच मी म्हणलं होते की दत्त जयंती शनिवारी आहे, तर आमची तयारी चालली. तर का ही तयारी चालली दादाची. आजारी असून का आता गोळ्या खाऊन रंग करायला लागलाय, त्याने चित्र काढलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं चित्र? चित्र हे दादा हारला जरा वेगळा कलर द्यायचा होता, हे पूर्ण असं का कलर दिला
रात्री तू अजून परत दाखव सगळं झाल्यावर. नाही नाही नाही, त्याला मी म्हणलं ना डिटेलिंग बाकी आहे त्याला. अजून ह्या हारला ब्राऊन कलर करायचा आहे आपल्याला मग,
येतो का त्याच्यावर? तर कसं वाटलं चित्र कसं नाही तुम्हाला अजून मी संध्याकाळी दाखवणार आहे पूर्णपणे व्हिडिओ.
कारण की अजून काही झालेलं नाहीये. अजून त्याचं back black back back colour करायचा आहे त्याच्या माग.
Back black back back.
ब्लॅक नाही, बॅक बॅक बॅकला इथं
सर्दी बी झाली का?
हा पिकनिकला
कुठे गेलता? पिकनिकला जाऊन आला, नाजरी पाडला. गोळ्या खा सर. तर अर्धवट चित्र तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. तर पूर्ण झाल्यावर आपण नक्कीच दाखवूया संध्याकाळपर्यंत. आता अर्ध गेलंय, ठीक आहे.
आता मला
तर आत्यांना द्यायचे आहेत आता फुलं. मी फुलं घेऊन जाते आणि ते वाहा ही घ्यायला यायला लागली, मुकुट घ्यायला यायला लागली, तर तिला मुकुट बी देते <clears throat> आणि मग जाते मग.
मुकुट शोध खाली देवघरातच असतो कुठेतरी.
हां ठीक आहे, खा गोळ्या आणि जेवण करतात. भाजी चपाती ठेवली काय खटपट करू नको. आणि जेवढे रंगरंगोटी तू काढलेली आहे ना तेवढं नीटनेटकं ठेव. ममता काय करते, ममता रंगवत बसती.
अरे कुठे
काल ममताच मी बघितले.
चला, तुमची कशी त- तयारी चालली तेवढी तुम्ही पण आम्हाला सांगा कमेंटमध्ये. ओके, बघा सगळं काढलेलं आहे.
अजून खूप काय बाकी आहे, खूप म्हणजे डेकोरेशन. आम्ही मग तुम्हाला माहिती आहे, आम्ही दरवर्षी काय मम्मी टाकते का नाही मला माहिती नाही, पण आम्ही दरवर्षी अख्खी रूम सजवतो, लाइटिंग्स, फुलांच्या माळा and all and all and all.
<laughs> आता किती दिवस झालं ते जत्रा तू व्हिडिओ काढलेले तीच मी मी दिसलीच नाही अजून. बरेच दिवस झालं रील्स पण नाही, काय नाही काय नाही. तेच आपलं क कसं तरी हे करायला लागले, टाईमच भेटत नाही. ठीक आहे, चला आपण पूर्ण झालं दाखवूया. बघू. कसं बसले का
ए थांबा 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 थांबा, ही ड्रॉइंग मी कशासाठी बनवली? ही ड्रॉइंग आहे दत्तगुरूंची, तुम्ही आधी बघितला असेल आणि ह्याला मी पूर्ण कंप्लीट केलेली आहे आणि मी दत्त जयंतीला तिथं ठेवणार आहे आणि फुल आमच्या घराला क सजवणार आहे फुलांनी, लाइटिंग्स वगैरे लावणार आहे. तिथंच मी हा फोटो सुद्धा लावणार आहे, कारण की आता चौदा तारखेला दत्त जयंती आहे आणि बघा मी खूप एक्सायटेड आहे. परवा दत्त जयंती आहे आणि मी माझं सजवायचं आहे घर अँड ऑल अँड ऑल, पूजा वगैरे असणार आहे आणि मी खूप खुश आहे. आणि मी दरवर्षी खूप छान.
दाखवा. थांब, खाली घे. हां, इकडं बघ, असं कर.
कशाला
हॅपी बर्थडे का त्यांचा?
आम्ही लहानपणी तर लय जायचं. अजून उभा कर मी थोडं.
असं कर,
अरे ते काही लिहिलेलं पण दिसत नाही माहिती का?
खूप छान केलं.
व्हाईट कलरने लिहिलंयस तू, ब्लॅक कलरने लिहिलंयस.
भिवू नकोस मी,
तुम्हाला ऐका ऐका, ए थांब, सगळ्यांना वाचा येत असेलच ऑफकोर्स, तुम्ही बघा वाचून बघा आधी.
भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हा, आणि हे दत्तगुरु हिचं हा डॉयल.
हा चला.
डायलॉग.